जिंतूर मतदारसंघातील सेलू तालुक्यातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था लक्षात घेता सतत पाठपुरावा करून प्रामुख्यानं रस्त्यांची कामे मंजूर करून सर्वसामान्य जनतेला याचा फायदा होण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी अंतर्गत सेलू उपविभागातर्फे आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते खाली दर्शवलेल्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा गुरुवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी संपन्न झालाय. कुपटा येथील पुलाचं बांधकाम करणं एकशे एक्कावन्न लाख, हातनूर रायपूर चिखलठाणा रस्त्याचं मजबूतीकरण व डांबरीकरण करणं दोनशे दोन लाख रुपये, जिवाजी जवळ येथील पुलाचं बांधकाम करणं एकशे तीस लक्ष रुपये, हातगाव ब्रह्मवाकडी रस्त्याचं मजबूतीकरण व डांबरीकरण करणं दोनशे चार लक्ष रुपये, कोल्हा वालूर चारठाणा रस्त्याचं मजबूतीकरण डांबरीकरण करणं चारशे सत्तेचाळीस लक्ष रुपये. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन. खळगाव आहेर चारगाव शिंदे टाकळी रस्त्याचं मजबूतीकरण वावरीकरण करणं दोनशे दोन लक्ष रुपये याप्रमाणे भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. या प्रसंगी उपअभियंता श्री उमरेकर, शाखा अभियंता श्री माने, सुरेश खिरते, सुनील भोंबे, अभिजित पारवे, बाळासाहेब जोगदंड, यनिताताई इंदर कदम, गणेश नळगे, संपतभाई रावसाहेब मुसळे, बापू आप्पा साळेगावकर, गोविंद शिंदे, माऊली थोरात, अशोक खुपसे, किशोर कारके, सदाशिव कारके, निलेश सोळक, अमोल गिराम, सोपानराव हारके, गणेश सोळंके, दत्ता शिंपले, शिवाजी इंकरमाणिक पोटे, जा हरकळ, संजय पवार, नारायण पवार, इंदू गजमल, रमेश पवार, शरद पवार, सुंदर गाडेकर, रावसाहेब गाडेकर, राजेश गाडेकर, कपिल फुलारी, भाऊ सोनवणे, डॉक्टर साडेगावकर, भगवान राठोड, अशोक खताळ, प्रकाश मोरे, अण्णा नाईकवाडे, रावसाहेब पुरबार सर्व गावातील कार्यकारी गावकरी यांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न झालाय. न्यूज रिपोर्टर निशिकांत रोडगे, आज चोवीस तास, सेलू.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.